bacchu kadu आणि ravi rana यांच्यामध्ये पुन्हा एकदा वाद पेटलेला आहे. राणा घरातच अंतर्गत वाद आहेत असं bacchu kadu यांचा दावा आहे आणि bacchu kadu ब्लॅकमेल करत असल्याचा प्रत्यारोप ravi rana यांनी केला आहे. आणि राणा कुटुंबात अंतर्गत वाद आहेत आणि त्यामुळेच नवनीत राणा यांचा पराभव झाला असा bacchu kadu यांनी दावा केलेला होता. तर bacchu kadu ब्लॅकमेल करत असल्याचा प्रत्यारोप राणांनी केलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये तोडीमध्ये, ब्लॅकमेलिंगमध्ये आणि वसुलीमध्ये त्यांचा नंबर 1 काम आहे. ज्या ठिकाणी ज्या ताटामध्ये ते खातात त्याच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम हे अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी नेहमी केलेलं आहे. जो चेहरा आपल्याला दिसते तो चेहरा नाही आहे.
नवनीतजी राणा पडलेले आहे. ही त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे. नेहमी नेहमी नवनीत राणा टीव्हीवर दिसायच्या, राणा थोडा दबून गेला. मला वाटतं स्वाभिमान पार्टीनंच बीजेपीच्या नवनीतजी राणाला पाडलं. अंतर्गत कला आहे.